Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. नागपूरच्या गुलाबी थंडीत सुरू झालेले हिवाळी अधिवेशन वादळी ठरणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Maharashtra विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून नागपुरात सुरुवात झाली आहे. आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर अशा सात दिवसांसाठी हे अधिवेशन चालणार आहे. यावेळी हिवाळी अधिवेशनात शनिवार आणि रविवार कामकाज सुरू राहणार आहे. राज्यातील महत्त्वाच्या प्रश्नांवरून हे अधिवेशन तापण्याची चिन्हे आहेत. शेतकऱ्यांची कर्जमाफी, सातत्याने वाढत चाललेली गुन्हेगारी, महिलांवरील अत्याचार, बेरोजगारी, भ्रष्टाचार, मतचोरी, दुबार मतदान यांसारखे मुद्दे विरोधकांकडून आक्रमकपणे मांडले जाण्याची शक्यता असून सरकारची मोठी कसोटी लागणार आहे. जनतेच्या अपेक्षा, विविध प्रलंबित निर्णय आणि राज्यातील तापलेले राजकीय वातावरण पाहता या अधिवेशनाकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. वंदे मातरम गीताला सात नोव्हेंबर रोजी दीडशे वर्ष पूर्ण झाली आहेत. या ऐतिहासिक पर्वानिमित्त वंदे मातरम संपूर्ण गीताचे सभागृहात गायन करण्यात आले. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी रुपयांची पुरवण्या मागण्या विधानसभेत सादर करण्यात आल्या. आज विधानसभेत सात शासकीय विधेयक मांडण्यात आली.
Maharashtra सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
तर दुसरीकडे सरकारला अधिवेशन लवकर संपवण्याची एवढी घाई आहे का, असा सवाल करत काँग्रेसचे नेते आणि आमदार नाना पटोले यांनी अधिवेशनाचा कालावधी वाढवण्याची मागणी केली.
हे अधिवेशन कृपया विदर्भासाठी आपण वाढवून द्यावं सरकारला आणि त्या पद्धतीची भूमिका आपण मांडावी असं माझं मत आहे.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सिद्रमप्पा मलकप्पा पाटील, माजी विधानसभा सदस्य निर्मला ठोकळ यांच्या दुःखद निधनाबद्दल शोक प्रस्ताव मांडण्यात आला.
सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा.
यानंतर सभागृहाचे कामकाज स्थगित करण्यात आले.
सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे.
मुख्यमंत्र्यांनी आयोजित केलेल्या चहापानावर प्रथेप्रमाणे काल सायंकाळी विरोधी महाविकास आघाडीनं बहिष्कार टाकला. मात्र विरोधकांना राज्य दिवाळखोरीत दाखवण्याची घाई झाली आहे का? राज्याची आर्थिक स्थिती जरी ओढाताणीची असली तरी Maharashtra ची अर्थव्यवस्था भक्कम आहे, असा दावा मुख्यमंत्र्यांनी केलाय. Solapur शहरातील दमाणीनगर येथील रेल्वे ब्रिजवरून आज मध्यरात्रीपासून वाहतूक केली जाणार बंद. चौदा डिसेंबर रोजी ब्रिज पाडण्यासाठी यंत्रणांची जुळवाजुळव सुरू. नागपुरात कडाक्याची थंडी, तापमान आले साडेआठ अंशांवर. Solapur आत देखील हुडहुडी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, तिजोरीवर कितीही ताण आला तरी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारच.
Solapur शहरातील विविध महत्त्वाच्या प्रश्नांसंदर्भात विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे आज नागपुरात घेणार बैठक. Solapur जिल्ह्यातील तेहतीस पैकी चार कारखाने बंद असून फक्त सतरा साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर केला, तर अद्यापही बारा साखर कारखान्यांनी ऊस दर जाहीर न करताच गाळप केले सुरू.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सोलापुरातील पत्रकार भवन चौक ते जुना विजापूर नाका हा मार्ग आज आणि उद्या दुपारी तीन ते रात्री आठ या वेळेत सर्व प्रकारच्या वाहनांसाठी ठेवण्यात येणार बंद. ब्रिजजवळ महापालिका करणार पाईपलाईनचे काम. विधानभवनातील अनावश्यक गर्दी टाळण्यासाठी विनापास प्रवेश करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाणार. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा स्पष्ट इशारा. तुळजापुरातील शाकंभरी देवीचे नवरात्र अठ्ठावीस डिसेंबरपासून सुरू होणार. मंदिरात विविध पूजा अर्चा आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन, मंदिर प्रशासनाची माहिती. आझाद मैदानावर शिक्षकांचे आंदोलन, जुन्या पेन्शन योजनेसह प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षकांचा एल्गार. पुणे भोसरीमध्ये दोन कोटींची लाच आणि पाच कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी वादग्रस्त पोलीस उपनिरीक्षक प्रमोद चिंतामणी सेवेतून बडतर्फ, पोलीस आयुक्तांची कठोर कारवाई. संकष्टी चतुर्थीमुळे गणपतीपुळे येथे काल भाविकांची होती मोठी गर्दी. उपराजधानी नागपुरात घातपाताचा इशारा, जैश ए मोहम्मदकडून धोका वाढला. सुरक्षा यंत्रणा, पोलीस अलर्ट मोडवर, दहा हजार पोलिसांकडून कडक बंदोबस्त. नाशिक निफाडमध्ये सहा पूर्णांक चार अंश तापमानाची नोंद, यंदाच्या मोसमातील सर्वात नीचांकी तापमान. राज्यात येत्या दोन दिवसात थंडीच्या लाटेची शक्यता हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आली आहे. केंद्राने आता कांदा निर्यात बंदी करू नये, अशा धोरणामुळे शेतकरी देशोधडीला लागतो. सरकारच्या धरसोड वृत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान, शेतकरी नेते राजू शेट्टी यांची टीका.
Lords ply and laminates सोलापुरात प्रथमच ॲक्वांट या कंपनीचे डिझायनर सॅनिटरी वेअर. तुमच्या बाथरूमच्या कलरला मॅच होणारे विविध प्रकारचे commode, wash basin, sanitary ware, सर्व प्रकारचे wash basin, stone wash basin, artistic wash basin, pedestal wash basin, intelligent smart toilet तसेच डिझायनर कमोडची भरपूर व्हरायटीज आणि बाथरूम मधील एक्सेसरीज व फिटिंग्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, साठी गल्ली, Solapur.
उत्तर पुण्यात कन्हवाडी गाव परिसरात बिबट्याचा वावर. बिबट्याचा बंदोबस्त करण्याची गावकऱ्यांकडून होत आहे मागणी. गोव्यातील पबमधील आगी प्रकरणी पोलिसांकडून कसून चौकशी. मॅनेजरसह चार जणांना घेतले ताब्यात. नाशिकमध्ये सप्तशृंगी गडावर इनोव्हा कार संरक्षण कठडा तोडून दरीत कोसळली. सहा भाविकांचा मृत्यू. शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसानीची उर्वरित रक्कम सहाशे त्रेसष्ट कोटी रुपये राज्य सरकारकडून मंजूर. इंग्रजांनी तोडा फोडा ही नीती राबवली. वंदे मातरममुळे देशाला नवीन ऊर्जा मिळाली. भारतीय विचारांना पुनर्जीवित केले. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे लोकसभेत प्रतिपादन.
जिस जयघोष ने देश की आजादी के आंदोलन को ऊर्जा दी थी, प्रेरणा दी थी, त्याग और तपस्या का मार्ग दिखाया था, उस वंदे मातरम का पुण्य स्मरण करना इस सदन में हम सबका ये बहुत बड़ा सौभाग्य है।
Kia, movement that inspires.
स्वच्छ गंगा अभियान आता होणार हायटेक. नामशेष होणाऱ्या प्रजाती संरक्षणार्थ रिअल टाइम देखरेख प्रणाली सुरू. पालघर पोलीस ठाण्यात महिलेवर बलात्कार. तक्रारीच्या बहाण्याने बोलावणाऱ्या कॉन्स्टेबलला अटक. गडचिरोली जिल्ह्यातील सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्यरत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या महिला प्रदेश उपाध्यक्ष गीता हिंगे यांचा अपघातात मृत्यू. नागपूरवरून गडचिरोलीला परत येताना पाचगाव परिसरात झाला अपघात.
लेह लडाखमध्ये एकशे पंचवीस पायाभूत प्रकल्पांचे रविवारी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते लोकार्पण. या प्रकल्पासाठी पाच हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित. क्रिकेटपटू स्मृती मानधना व संगीतकार पलाश यांच्या नियोजित विवाहाला अखेर मिळालाय पूर्णविराम. स्मृतीने विवाह रद्द झाल्याचे सोशल मीडियाद्वारे केले स्पष्ट.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.